नमस्कार मंडळी, मी संत पवार आपल्या Smit Enjoy YouTube चॅनलवर सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजचा हा तुमच्यासाठी खास छोटासा व्हिडिओ घेऊन आलोय, तर बघा आवडला तर चला तर मग पाहूया व्हिडिओ.
मंडळी, आज आलो आम्ही नालासोपारा विरार ईस्ट वेस्टला रिसॉर्टमध्ये. बहुजन विकास आघाडीच्या तर्फे आज एन्जॉय चाललंय. बघा सगळी मंडळी कशी एन्जॉय करतात, फुल एन्जॉय, मस्ती धमाल. हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय Smit Enjoy वरती यूट्यूब चॅनल. गुरव गुरव बघा मस्ती करतात, मस्ती धमाल मस्ती. गुरव, आर्या आणि हेमंत लाड. ए आर्या ए हो रोडी आहे इकडे बघा.
शबाश शबाश. फुल धमाल मस्ती एन्जॉय विरार ईस्ट रिसॉर्ट.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना, फ्रेंड्सना तसेच इतर नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.